मंडळी, 18व्या लोकसभा निवडणुकीच्या मतदानाचा महाराष्ट्रातील पहिला टप्पा शुक्रवारी पार पडला. विदर्भातील एकूण 5 मतदारसंघात लोकांनी मतदानाचा हक्क बजावला. इथल्या अधिक लढती काँग्रेस विरुद्ध भाजप अशा थेटच होत्या, पण त्या 5 पैकी सर्वाधिक चर्चेत असलेली जागा होती चंद्रपूर लोकसभेची. काँग्रेसचे दिवंगत खासदार सुरेश तथा बाळू धानोरकर यांच्या पत्नी pratibha dhanorkar विरुद्ध भाजपचे राज्यातील मोठे नेते sudhir munguntiwar यांच्यात चंद्रपूर लोकसभेसाठी लढत झाली. वंचित बहुजन आघाडीच्या राजेश बेले यांनीही त्या लढाईत आपला दबदबा राखला. दरम्यान त्या निवडणुकीत आणखी एका नावाची चांगलीच चर्चा झाली, ती म्हणजे चंद्रपूर विधानसभेचे अपक्ष आमदार kishor jorgewar यांची. राज्यातील महायुती सरकारला पाठिंबा दिलेले जोरगेवार हे sudhir munguntiwar यांच्या प्रचारात सुरुवातीला कुठेच दिसून आले नाहीत. मात्र 9 एप्रिल 2024 रोजी झालेल्या त्यांच्या भेटीने मतदारसंघात पुन्हा चर्चा व्हायला लागल्या. त्या भेटीत जोरगेवार हे मुनगंटीवारांचा प्रचार करतील असा निर्णय झाल्याचं सांगितलं जातं. पण दरम्यान जोरगेवार आणि मुनगंटीवार यांच्यात नेमकं काय बिनसलं होतं आणि त्यांनी सुधीर मुनगंटीवारांना समर्थन दर्शवल्यानंतर निवडणुकीच्या निकालावर त्याचा खरंच परिणाम दिसून येईल का, त्याचा घेतलेला हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी ऋतुराज आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari आहे. मंडळी, चंद्रपुरात कुणबी आणि तेली समाज सर्वाधिक संख्येने आहे. इथला तेली समाज हा भाजपचा पारंपरिक मतदार आहे. 1999 ते 2019 या काळात तेली समाजाचा खासदार चंद्रपुरातून निवडून येत होता. 2019ला मात्र बाळू धानोरकर यांनी ही परंपरा खंडित केली. कुणबी आणि तेली एकत्र असं समीकरण धानोरकर यांनी यशस्वीरित्या जमवलं. पण मागच्या वर्षी त्यांचं दुर्दैवी निधन झालं. दरम्यान त्यामुळे त्यांच्याविषयी एक सहानुभूतीची लाट मतदारसंघात होती. राजकारणात लोकांच्या बेरजेकडे नेहमी लक्ष ठेवायचं असतं असं म्हणतात. शिवाय राजकारणात कुणीच कुणाचा कायमचा मित्र किंवा शत्रू नसतो असंही बोललं जातं. या दोन्ही गोष्टी चंद्रपूर लोकसभेतील धानोरकर, मुनगंटीवार आणि जोरगेवार यांच्या बाबतीत लागू पडतात. sudhir munguntiwar हे kishor jorgewar यांचे साथीदार. 1995 पासून 15 वर्ष चंद्रपूरमधून आमदार राहिलेल्या sudhir munguntiwar यांनी जोरगेवारांना त्यांच्या सुरुवातीच्या राजकारणात मदत केली. 2014 साली मात्र विधानसभा निवडणुकीवेळी जोरगेवार यांना मिळू शकणारं तिकीट सुधीर भाऊंनी नानाजी शामकुये यांच्या पारड्यात टाकलं. शामकुये हे 2009 साली आमदार म्हणून निवडून आले होते. 2014 साली भाजपकडून तिकीट न मिळाल्यानं जोरगेवार यांनी शिवसेना पक्ष जवळ केला, मात्र त्यांचा त्या निवडणुकीत पराभव झाला. 2019 साली मात्र kishor jorgewar हे 70,000हून अधिक मताधिक्य घेऊन अपक्ष म्हणून निवडून आले. यावरून जोरगेवार यांना मानणारा जनसमुदाय चंद्रपुरात आहे यावर शिक्कामोर्तब झालं. मात्र 2014 पासून जोरगेवार आणि मुनगंटीवार यांच्यात चालू असलेली धुसफूस थांबली नव्हती. याच काळात सुरेश धानोरकर आणि जोरगेवार यांचं मात्र चांगलं जमत होतं. मतदारसंघात आमदार खासदार म्हणून काम करताना दोघेही कायम एकमेकांना सहकार्याच्या भूमिकेत राहिल्याचं पत्रकार सांगतात. सुरेश धानोरकर यांच्या निधनानंतरही जोरगेवार यांनी pratibha dhanorkar यांच्याशी समन्वय ठेवला.
eknath shinde यांनी 40 आमदारांना सोबत घेऊन भाजपसोबत सरकार बनवलं तेव्हा अपक्ष म्हणून पाठिंबा देणारे आणि गुवाहाटीला जाणारे kishor jorgewar हे सुद्धा एक आमदार होते. पुढं मुनगंटीवार यांना चंद्रपूरचे पालकमंत्री केल्यानंतर जोरगेवार आणि त्यांच्यात जास्तच वितुष्ट आल्याचं बोललं जातं. यावर्षी लोकसभा निवडणूक जाहीर झाल्यानंतर भाजपकडून चंद्रपूर लोकसभेसाठी माजी खासदार हंसराज अहिर यांच्याऐवजी sudhir munguntiwar यांना तिकीट देण्यात आलं. यानंतर जोरगेवार समर्थकांमध्ये नाराजी दिसून आली होती. काही स्थानिक पत्रकारांच्या मते मुनगंटीवार यांच्या विरोधात जोरगेवार समर्थकांनी प्रचाराची मोहीम उघडलेली पाहायला मिळाली होती. यामध्ये बलराम डोडानी आघाडीवर होते. फेसबुक पोस्टच्या माध्यमातून मुनगंटीवार यांच्यावर सलग जहरी टीका करण्याचं काम डोडानी यांनी केलं. या टीकेमुळे मुनगंटीवार अस्वस्थ झाले. या सर्व प्रकरणात जोरगेवार यांचा हात आहे असंच मुनगंटीवार यांना वाटत राहिलं. जोरगेवार आपल्या समर्थकांना तंबी का देत नाहीत? महायुतीचा भाग असताना ते माझ्यावर टीका करत असतील तर मी त्यांना प्रचाराला का बोलवावं अशी भूमिका मुनगंटीवार यांनी जाहीरपणे मांडली होती. त्याच काळात pratibha dhanorkar यांनी जोरगेवार यांची सदिच्छा भेट घेतली. त्या भेटीत विधानसभेला ताकद पुरवण्याची वाटाघाटी झाल्याची शक्यता नाकारता येत नाही. पण धानोरकर आणि जोरगेवार यांची वाढती सलगी झाल्याचं बघताच महायुतीच्या वरिष्ठ नेत्यांनी जोरगेवार यांचं मन वळवण्याचा प्रयत्न केला. मुनगंटीवार आणि जोरगेवार यांचं मनोमिलन व्हावं यासाठी पुन्हा काही मित्रमंडळी कामाला लागली. MIDC असोसिएशनचे अध्यक्ष मधुसूदन रुंगठा व स्नेहांकितचे अध्यक्ष डॉक्टर अशोक वासलवार यांनी मुनगंटीवार व जोरगेवार यांची स्वतंत्र भेट घेत किमान चंद्रपूर जिल्ह्याच्या विकासासाठी एकत्र या अशी विनंती केली. तेव्हापासून त्यांच्यात हळूहळू मैत्रीचे सूत जुळायला सुरुवात झाली असं म्हटलं जातं. मुनगंटीवार व जोरगेवार या दोघांचे मित्र श्रीकांत रेगुंडवार यांच्या निवासस्थानी दोघांची भेट ठरली. पहाटे 3 वाजताच्या सुमारास त्यांनी एकमेकांची भेट घेतली. जवळपास 1 तास चाललेल्या त्या बैठकीत त्यांच्यातल्या वादाच्या विषयावर चर्चा झाली. त्यातून मध्यम मार्ग काढण्यात आला. तसेच जोरगेवारांचे समर्थक समाज माध्यमांवर टीका करत असल्याचं मुनगंटीवारांनी निदर्शनास आणून दिले असता याच्याशी आपला काही संबंध नाही असे जोरगेवार यांनी सांगितलं. तसेच लोकसभा निवडणुकीत सोबत प्रचार करण्याचा शब्द दिला. अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात ही बैठक पहाटेपर्यंत सुरू होती अशी माहिती स्वतः जोरगेवार यांनी दिली. लोकसभा निवडणुकीत मुनगंटीवार माझा कसा उपयोग करून घेतात हे आता पूर्णपणे त्यांच्यावर अवलंबून आहे. यंग चांदा ब्रिगेडचे कार्यकर्ते देखील मुनगंटीवार यांचा प्रचार करणार असं तेव्हा जोरगेवार यांनी सांगितलं होतं. दरम्यान शेवटच्या घटकेला महायुतीच्या वरिष्ठ नेत्यांनी सांगितलंय म्हणून जोरगेवार यांनी मुनगंटीवार यांना पाठिंबा दिला असेल तर चंद्रपूरमध्ये मुनगंटीवार प्लसमध्ये चालतील असं म्हणलं जातंय. कारण चंद्रपूरमध्ये काटेकी टक्कर होणार हे फिक्स आहे. 4 ते 5% फरकाने निकाल बदलला जाईल असं जाणकार सांगतायत. दरम्यान जोरगेवार यांनी जर खरंच पाठिंबा दिला असेल तर त्या 4 ते 5% तुटवडा भरून काढण्यात मुनगंटीवार यशस्वी होतील.
पण प्रश्न हाच आहे की जोरगेवार यांनी खरंच Mungantiwar यांना पाठिंबा दिलाय की अंतर्गत मार्गानं धानोरकरांना मदत केली आहे? जर तसं झालं असेल तर चंद्रपूरच्या निकालात खूप मोठा ट्विस्ट येऊ शकतो असं बोललं जातंय. त्यामुळे आता किंगमेकरच्या भूमिकेत राहिलेल्या जोरगेवार यांनी ऐन मतदानाच्या आधी काही दिवस धानोरकरांची साथ सोडून Mungantiwar यांची साथ दिल्यानं निकाल त्यांना अपेक्षित असा लागणार की धानोरकर त्यांना निकालात धक्का देणार हे 4 जूनला कळेलच. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय, जोरगेवार हेच चंद्रपूरचे किंगमेकर ठरतील का? त्यांची साथ खरंच Mungantiwar यांच्या पथ्यावर पडणार की सिंपती कार्डवर धानोरकर Mungantiwar यांना मात देणार? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. शिवाय आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.